नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजना व इतर सर्व निराधार योजनांच्या लाभार्थ्यांकरिता अत्यंत महत्त्वाची माहिती आज आपण घेऊन आलेलो आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत नेमके तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचे अनुदान कधी येणार आहे. मला बऱ्याच लाभार्थ्यांकडून विचारलं गेलेलं आहे की सर आमच्या तालुक्यात कधी येणार आहे, म्हणजेच तालुक्यानिहाय यादी याविषयीची देखील माहिती आपण पाहणार आहोत. तसेच कोणत्या तालुक्यामध्ये जे आहे तर ते अपडेशनचं काम चालू आहे, प्रोसेस काय आहे, पैसे आता तुम्हाला नेमके कधी येणार आहे, शासनाने अजूनपर्यंत शासन निर्णय का जारी केला नाही, अशा बऱ्याच मुद्द्यांना आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हात घाल लावण्याचं काम जो आहे तर ते करणार आहोत. तर त्यामुळे जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे सर्व महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. व्हिडिओला तुम्ही एक लाईक करू शकता. लाईक केल्यानंतर हाईप असं ऑप्शन येईल तुम्हाला, त्या हाईपवरती तुम्ही क्लिक करा, जेणेकरून हा व्हिडिओ महाराष्ट्रातील इतर गरजू, दिव्यांग, होतकरू, विधवा महिला आणि इतर निराधारांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचेल. त्यामुळे हाईप करा. जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तर विचारू शकताच, परंतु जर तुम्हाला वाटत असेल तुमचा प्रश्न जो आहे तर तो येत नाही आहे तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक दुसरं आपलं ऑफिशियल चॅनलची लिंक जी आहे तर ती आपण देणार आहोत आणि त्या ऑफिशियल चॅनलच्या लिंकवरती क्लिक करा आणि तिथे तुम्ही त्याला सबस्क्राईब करून तुमचा प्रश्न विचारू शकता. त्यामुळे त्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमचे जे प्रश्न आहेत तर ते लवकरात लवकर आमच्यापर्यंत पोहोचेल. कारण इथे बरेच प्रश्न येतात, कधीकधी लाभार्थ्यांचे प्रश्न सुटून जातात. जर तुम्ही तिथे विचारलं तर नक्कीच तुमचा प्रश्न जो आहे तर तो आम्ही घेणार आहोत. त्यामुळे चला, वेळ बराच होतोय, आता व्हिडिओला आपण सुरू करणं अत्यंत गरजेचं आहे. तर बघा, आता तुम्हाला नेमकं अनुदान जे आहे तर ते कधी मिळणार आहे आणि तालुकानिहाय यादी कधी जारी होणार आहे असा कॉमन प्रश्न बरेच लाभार्थी मला वारंवार फोन करून विचारत आहे. अशा सर्व लाभार्थ्यांकरिता सांगू इच्छितो, तालुकानिहाय यादी आपल्याकडे आलेली आहे. होय, काही तालुक्यांची यादी आलेली आहे, परंतु जोपर्यंत शासन निर्णय येत नाही तोपर्यंत आपण जे आहे तर ते तालुक्यांची यादी तुम्हाला सांगणार नाही. कारण जेव्हा शासन निर्णय येईल आणि आम्हाला मिळालेली माहिती आणि आम्ही पुन्हा तालुक्यांशी संपर्क साधून पुन्हा कन्फर्म करू की तुमच्या तालुक्यात नेमकं अनुदान येणार कधी आहे आणि त्यानंतर ती तालुक्यांची यादी जी आहे तर ती आम्ही जारी करणार आहोत. परंतु माहिती अशी येते आहे, आम्ही बऱ्याच ठिकाणी संपर्क साधलेला आहे. तर आज बुधवारी देखील जे आहे तर ते काल बुधवारी आणि आज गुरुवारी देखील जे आहे तर ते अपडेशनचं काम चालू आहे. बऱ्याच लाभार्थ्यांचे डॉक्युमेंट्स पेंडिंग आहेत आणि अशा कारणामुळे जे आहे तर ते अनुदान येण्यास उशीर देखील होण्याची शक्यता आता सांगण्यात येत आहे. आपण तुम्हाला याआधी तारीख दिलेली आहे, त्या तारखेला तुम्हाला अनुदान येण्याची सुरुवात जी आहे तर ती होणार आहे. आता तारीख कधीची दिलेली आहे हे जाणून घ्यायचं असेल तर याआधीचे व्हिडिओ नक्की बघा, ज्यामध्ये आपण तारीख सांगितलेली आहे. तर बघा, अशा प्रकारे तालुक्यांची ही अपडेट आहे. आपल्याकडे मी सांगितल्याप्रमाणे यादी मिळालेली आहे, परंतु जेव्हा GR शासन निर्णय अधिकृत येणार त्यानंतरच आपण ती तारीख तुमच्यापर्यंत पोहोचवूया, म्हणजे कोणत्या तालुक्यात अनुदान कधी येणार. जर तुम्हाला वाटत असेल तुमच्या तालुक्याचं अनुदान कधी येणार हे जाणून घ्यावं तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत तुमच्या तालुक्याची माहिती येत राहील. बघा, आता काही लाभार्थ्यांनी महत्त्वाचे प्रश्न विचारलेले आहे. अशा सर्व प्रश्नांची उत्तरे देणं हे एक आपलं प्राथमिक कर्तव्य आहे. नेहमीप्रमाणे आपण काही प्रश्न घेऊया आणि त्यानंतर जे आहे तर ते उर्वरित माहिती पाहणार आहोत. तर बघा, आजचा पहिला प्रश्न कोणी विचारला आहे तो आपण आता बघूया आणि त्याचे सविस्तर उत्तर ते देखील आपण आता पाहणार आहोत. तर बघा, अजिंक्य नवले यांचा आज पहिला प्रश्न आपण घेऊया. अजिंक्यजी आपल्याला विचारतात, सर माझी 1.5 वर्षापासून संजय गांधी निराधार योजना बंद पडली आहे, काय करावे प्लीज सांगा ना सर. होय, निश्चित आम्ही त्यासाठीच इथे बसलेलो आहोत आणि तुमच्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देणार आहोत. तर बघा, जर तुमची योजना 1.5 वर्षापासून बंद पडली आहे म्हणजे तुम्ही योजनेच्या बाहेर झालेला आहात, तर त्याची कारणं पुढीलप्रमाणे आहेत. तुमचे जे documents आहेत तर ते ओके नाही आहे तुमच्या डॉक्युमेंट्सवरती, आणि तुम्ही ज्यावेळेस योजना चालू केली त्यावेळेस दिलेले documents आणि सध्याचे documents यामध्ये नावामध्ये, जन्मतारखेमध्ये किंवा कुठेतरी काहीतरी चूक झालेली आहे आणि त्यामुळे तुम्हाला योजनेमधून बाहेर करण्यात आलेलं आहे. किंवा जर तुम्हाला योजनेमधून बाहेर करण्यात आलेलं नसेल तर तुम्हाला तुमचे अकाउंट चेंज झाल्यामुळे, DBT activate नसल्यामुळे किंवा NPCIला तुमचे खाते लिंक नसल्यामुळे जे आहे तर ते तुमच्या खात्यामध्ये अनुदान आलेले नाही आणि मागील 1.5 वर्षाचे अनुदान जे आहे तर ते तुमच्या खात्याविना थकीत करण्यात आलेले आहे, म्हणजे थांबवण्यात आलेले आहे. आता तुम्हाला काय करावं लागेल तर तुम्ही तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी एकदा जा आणि तिथे चौकशी करा आणि त्यांना विचारा की माझे 1.5 वर्षापासून अनुदान का आलेले नाही. तर त्यापैकी जर तुम्हाला काही वाटत असेल तर ते उत्तर जर देत नसतील आणि तुम्हाला असा काही प्रश्न येत असेल की ते देत नाही आहे किंवा योग्य ते मार्गदर्शन करत नाही आहे, माहिती देत नाही आहे, तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता किंवा त्याच तहसील कार्यालयामध्ये काही लिस्ट लागलेली आहे का हे देखील एकदा चेक करा. जर तहसील कार्यालयामध्ये लिस्ट लागलेली असेल तर त्यामध्ये तुमचं नाव आहे का. बऱ्याच तहसील कार्यालयामध्ये कोणत्या व्यक्तीची DBT activate आहे, कोणाची नाही आहे, किती लाभार्थ्यांना कोणत्या योजनेतून लाभ मिळाला आहे अशाबद्दलच्या देखील जे आहे तर ते नोटिसा लागलेल्या आहेत. तर त्यामध्ये तुमचं नाव चेक करा, एरर कुठे आहे ते चेक करा, जेणेकरून तुम्हाला कळेल की काय चूक झालेली आहे आणि त्यानंतर परत आमच्याशी संपर्क साधा आणि कमेंटमध्ये तुमचा प्रश्न विचारा किंवा व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करून तुम्ही आमच्याशी फोनच्या माध्यमातून संपर्क साधू शकता. तर आशा करतो अजयजी तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल. जर 1.5 वर्षापासून योजना बंद झाली म्हणजे तुमचे थकीत अनुदान, तुमचे जे अनुदान आहे तर ते थकीत ठेवण्यात आले किंवा तुमची योजना तुम्हाला योजनेतून म्हणजे बाद करण्यात आलेले आहे. आता पुढील प्रश्न आपण बघूया. पुढील प्रश्न आहे सोनम पेंडसे, मी विधवा आहे, मला 1500 रुपये मिळतात, वाढीव पेन्शन मिळणार नाही का? अत्यंत महत्त्वाचा आहे सोनमजी आपला प्रश्न. जर तुम्ही विधवा या योजनेतून लाभ घेत असाल, संजय गांधी असो किंवा कुठल्याही योजनेचा, आणि तुम्ही अपंग दिव्यांग या कॅटेगरीत येत नसाल तर तुम्हाला सध्या तरी वाढीव पेन्शन मिळणार नाही. आता जे 1500 रुपये तुमच्या खात्यात जमा केले जात आहे ते पैसे पुढे देखील तुम्हाला चालू राहणार आहे, त्यामुळे काहीही चिंता करू नका, तुमचे पैसे कंटिन्यू चालू राहतील, परंतु सध्या तुम्हाला वाढीव अनुदान मिळणार नाही. तर आशा करतो सोनमजी तुमच्या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते मिळालेलं असेल. आता पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. पुढील जो प्रश्न आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. संतोष माहुली यांचा प्रश्न आहे. माझ्याकडे नावामध्ये कदाचित चुका होऊ शकतात. ते म्हणतात मला संजय गांधी निराधार योजनेमध्ये टाकलेले आहे आणि ते दिव्यांग आहेत, म्हणजे मी दिव्यांग आहे आणि मला 2500च्या ऐवजी फक्त 1500 रुपयेच मिळालेले आहे, काय करावे? तर बघा, जर तुम्हाला संजय गांधीमध्ये टाकलेले आहे आणि तुम्हाला दिव्यांग या कॅटेगरीमध्ये त्यांनी जे आहे तर ते नोंद केलेली नाही, तर सरकारी ऑफिसेसमध्ये जे अथोराइज डेस्क नंबर A आहे तर त्यांच्याकडे हा अधिकार आहे की ते नोंद करू शकतात. म्हणजे ऑनलाईनमध्ये संबंधित लाभार्थी हा दिव्यांग आहे का, होय किंवा नाही असा ऑप्शन असतो. तिथे होय केल्यानंतर लाभार्थ्याचे UDID क्रमांक असा डिटेल्स तिथे येत असतात. तर त्यामध्ये अपडेट केल्यानंतर, म्हणजे तुम्हाला हे अपडेट करण्याची गरज नाही, हे तहसील कार्यालयातील जे अधिकारी आहे तर त्यांच्याकडे हे काम असतं आणि त्यांच्यामार्फत जे आहे तर ते अपडेट केलं जाईल. तर तुम्ही तुमचे डॉक्युमेंट सबमिट करा, जेणेकरून तुम्हाला अनुदान वाढीव मिळेल. ठीक आहे. आता जर तुमच्या नावापुढे ते ऑप्शन येतच नसेल तर पुढे काय करावं लागेल याची माहिती आम्ही पुढे सांगणारच आहोत, त्यामुळे तुम्ही चॅनलला फॉलो करत राहा जेणेकरून तुम्हाला योग्य ती माहिती मिळेल. त्याचबरोबर जर काही कुणाचे प्रश्न किंवा शंका असतील तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या दुसऱ्या ऑफिशियल चॅनलची लिंक आहे, त्याला नक्की सबस्क्राईब करा आणि तिथे देखील तुम्ही तुमचा प्रश्न जो आहे तर तो विचारू शकता, जेणेकरून तुमचा प्रश्न लवकरात लवकर घेण्यात येईल. चला पुढील प्रश्नाकडे आपण वळूया.
प्रवीणजी माने यांचा पुढील प्रश्न आहे. त्यांनी आपलं गाव शहर लिहिलेलं नाही. ते म्हणतात, सर माझी नोंद दिव्यांग म्हणून आहे तरी मला रुपये 1500च मिळाले आहे, काय करावे? तर बघा, जर तुमची नोंद योजनेमध्ये, कुठल्याही योजनेमध्ये, संजय गांधी असो किंवा इतर योजनेमध्ये दिव्यांग म्हणून असेल आणि तुम्हाला फक्त 1500 रुपयेच मिळाले असेल तर तुम्हाला आता काय करावे लागणार आहे ते आपण पाहूया. बघा, जरी तुमची नोंद संजय गांधीमधून असेल, सॉरी दिव्यांगमधून संजय गांधी योजनेमध्ये असेल आणि तुम्हाला 1500च रुपये मिळाले असेल तर तुम्ही UDID card update करणं बंधनकारक आहे. एकदा चेक करा तुमचे UDID card update आहे का, आधार कार्ड त्याला लिंक आहे का, कारण बरेच असे माझ्याकडे लाभार्थी आलेले आहेत ज्यांची नोंद आहे परंतु त्याला अनुदान मिळालेले नाही, तर त्यांचे UDID card जे आहे तर ते आधार कार्ड याशी संलग्न नसल्या कारणामुळे त्यांना लाभ जो आहे तर तो सरकारने दिलेला नाही. त्यामुळे तुम्ही एकदा चेक करा तुमचे UDID card update आहे का. जर नसेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता, आम्ही देखील तुम्हाला मदत करू. ठीक आहे, हे काम करणं अत्यंत सोपं आहे, यासाठी कुठलाही जास्त खर्च करण्याची गरज नाही. 5 मिनिटाची ही प्रोसेस आहे आणि ती प्रोसेस तुम्ही करू शकता, जेणेकरून पुढील महिन्याचे अनुदान जे आहे तर ते लवकरात लवकर तुम्हाला वाढीव मिळेल. तर आशा करतो तुमच्या प्रश्नाचे जे उत्तर आहे तर ते मिळालेलं असेल, प्रवीण मानेजी. ठीक आहे, बघा आता पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. साजिद यांचा प्रश्न आहे, ते आपल्याला विचारतात, सर जानेवारी महिन्यापासून पैसे बंद आहे, काय करावे लागेल? जर तुमचं अनुदान जानेवारी महिन्यापासून बंद आहे तर त्याचा कॉमन प्रॉब्लेम आहे की तुमची DBT जी आहे तर ती लिंक नाही आहे. बऱ्याच लाभार्थ्यांना जानेवारीमध्ये आपण सांगितलेलं होतं की तुम्ही DBT link करा. जानेवारी 2025पासून सर्व लाभार्थ्यांना अनुदान DBTच्या साह्याने दिले जाते आणि तरी देखील काही लाभार्थ्यांनी आपली DBT link न केल्याच्या कारणामुळे जे आहे तर ते अनुदान बंद आहे. आता तुम्ही ताबडतोब तुमची DBT link करा, जेणेकरून तुम्हाला जे आहे तर ते पुढील अनुदान मिळेल आणि तुमचे थकीत अनुदान देखील मिळेल. कारण जानेवारीपासून ज्यांना अनुदान मिळालेलं नाही आहे अशा लाभार्थ्यांचं थकीत अनुदान देखील आता बाकी आहे आणि त्यांना ते मिळेल. परंतु तुम्ही DBT आणि NPCIला तुमचे खाते लिंक करा. हा एक कॉमन प्रश्न आहे, त्यामुळे तुम्ही काहीही चिंता करू नका, फक्त DBT link करा. जर या व्यतिरिक्त काही अडचण असेल तर नक्की आमच्याशी संपर्क साधा. या व्यतिरिक्त आपल्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आपले दुसरे एक ऑफिशियल चॅनल आहे ज्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्याला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि तिथे देखील तुमचे प्रश्न विचारू शकता. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आज आपण पाहिलेली आहे. मला वाटतं जवळजवळ आता व्हिडिओ जो आहे तर तो बराच मोठा झालेला आहे, त्यामुळे जे लाभार्थी शेवटपर्यंत आपला व्हिडिओ पाहतात त्यांना सविस्तर माहिती जी आहे तर ती लक्षात येते, परंतु बरेच लाभार्थी 1 ते 2 मिनिट व्हिडिओ पाहतात म्हणून त्यामुळे त्यांना ती माहिती कळत नाही. तर अशा प्रकारे बऱ्याच लाभार्थ्यांच्या प्रश्नांची उत्तरे आपण देण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. लवकरच तुम्हाला 6000 रुपये अनुदान वाढ होणार आहे. आता यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, सरकारने यासाठी काय हालचाली सुरू केलेल्या आहेत, बच्चूभाऊ कडू यांची यामध्ये काय भूमिका आहे, अशा सर्व विषयांवर आपण पुढे अपडेट देतच राहणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून येणारी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.